शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर उद्यापासून नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. तर पी एम किसानचा हप्ता जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, त्या पाठोपाठच आता नमो शेतकरीचा हप्ता उद्या शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? ज्यांच्या कोणाच्या खात्यामध्ये पी एम किसानचा व नमोचा हप्ता जमा जर झालेला नसेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमो शेतकरी योजना, तर आता सरकारकडून नमो शेतकरी योजना सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली आहे तर अशांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. तर या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तर यामध्ये पुणे उद्या जमा होणार आहे, म्हणजे यामध्ये ब तीन पॉईंट दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. त्यानंतर इथं नाशिकमध्ये सुद्धा उद्या जमा होणार आहे, चार पॉईंट एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होणार आहे. त्यानंतर इथं अहमदनगरमध्ये सुद्धा इथं जे की ला अंदाजे लाखाची संख्या दिलेली आहे. त्यानंतर इथं सांगलीमध्ये सुद्धा उद्या जमा होणार आहे दोन लाख सत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. त्यानंतर साताऱ्यामध्ये सुद्धा उद्या जमा होणार आहे दोन लाख नऊ हजार सॉरी नव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. त्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा उद्या जमा होणार आहे तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. कोल्हापूरमध्ये सुद्धा उद्या जमा होणार आहे दोन लाख चाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर पुणे, नाशिक, अहमदनगर, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आपण इथं बघितलेलं आहे. त्यानंतर इथं आपलं धुळे, धुळेमध्ये उद्याच जमा होणार आहे, म्हणजे यामध्ये एक लाख नव्वद हजार शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. जळगावमध्ये सुद्धा उद्याच जमा होणार आहे तीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर आता ज्यांनी कोणी पी एम किसानची ई के वाय सी केलेली आहे व पी एम किसानचे जे काही पात्र शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता जमा झाला तर अशा शेतकऱ्यांच्याच खात्यात नमोचा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन लाख वीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. बीडमध्ये सुद्धा उद्या जमा होणार आहे दोन लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. लातूरमध्ये सुद्धा दोन लाख शं दोन लाख दहा हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. त्यानंतर उस्मानाबादमध्ये सुद्धा उद्या जमा होणार आहे एक लाख सत्तर हजार शेतकरी बांधवांच्या खात्यात. परभणीमध्ये सुद्धा एक लाख तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात. नांदेडमध्ये सुद्धा दोन लाख वीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात. अमरावतीमध्ये उद्या जमा होणार आहे एक लाख आठ ऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. त्यानंतर यवतमाळमध्येच उद्या जमा होणार आहे दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यात. त्यानंतर वाशिममध्ये सुद्धा एक लाख दहा हजार शेतकरी बांधवांच्या खात्यात उद्या जमा होणार आहे. नागपूरमध्ये सुद्धा उद्या जमा होणार आहे एक लाख साठ हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. त्यानंतर भंडारामध्ये सुद्धा उद्याच जमा होणार आहे जे की झिरो पॉईंट म्हणजे नव्वद हजार शेतकरी बांधवांच्या खात्यात. तर यामध्ये धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, अमरावती, यवतमाळ, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, गोंदियामध्ये सुद्धा ऐंशी हजार शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल.
चंद्रपूर, गडचिरोली, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर इथं तुम्हाला आकडेवारी दाखवलेली आहे. तर आता ज्यांना कोणाला पैसे मिळालेले नसेल तर आता यामध्ये पी एम किसान असेल किंवा नमो शेतकरी, तर सर्वप्रथम तुम्ही ई के वाय सी पूर्ण आहे की नाही ते चेक करून घ्या. आता उद्या कोणाला पैसे इथं ज्यांना कोणाला मिळालेले नसेल त्यानंतर बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे, जमीन नोंद सातबारा अपडेट असणे आवश्यक आहे. तर आता तुम्हाला जर पैसे मिळाले नाही तर काय करायचे? सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसानच्या पोर्टलवरती जायचं आहे. तिथं तुम्हाला गेल्यानंतर तुम्हाला ई के वाय सीवरती क्लिक करा. तुम्ही तुमचा आधार नंबर टाका. आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी टाकून तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. नसेल तर तुम्ही ग्रामसेवक किंवा तलाठीकडे जाऊन तुम्ही तुमचे फॉर्ममध्ये दुरुस्ती करून घ्यायची आहे. ज्यांचं कोणाचं खातं इनॅक्टिव्ह आहे किंवा तुमची के वाय सी आहे की नाही ते चेक करून घ्या बँकमध्ये जाऊन. नसेल तर तुमचं खातं ॲक्टिव्ह करून घ्या, के वाय सी करून घ्या. त्यानंतर ई के वाय सी पूर्ण झालेले नाही तर अशांना पैसे तर मिळणार नाही. आधार बँक जे काही लिंक आहे तर त्याच्यावरची माहिती जर मिसमॅच असेल तर त्यांना मिळणार नाही. सातबारामध्ये नाव वेगळे असेल, त्यानंतर तुम्ही जे काही नोंदणी केली त्याच्यावर नाव वेगळं असेल तर तुम्हाला पैसे तर मिळणार नाही. तुमचं बँकेचं पासबुक इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला इथं मिळणार नाही. जमीन जमिनीची जी काही माहिती आहे ते तुम्हाला अपडेट करणे आवश्यक आहे. ते जर नसेल तर तुम्हाला इथं मिळणार नाही. डुप्लिकेट आधार कार्ड लावलं व मल्टी अकाउंट्स असतील किंवा तुमच्या डेबिट आधार लिंक नसेल तुमच्या पासबुकला तर तुम्हाला इथं पैसे इथं मिळणार नाही. हप्ता बंद झाला असेल तर काय उपाय करायचा आहे? म्हणजे ज्यांचे कोणाचे पैसे तर बंद झालेले असेल तर त्यांनी ताबडतोब तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे पी एम किसानची. पी एम किसान पोर्टलवर जा, तुम्ही तुमचा आधार नंबर टाका, O T P E K Y सीवर क्लिक करून दोन प्रकारे करू शकता, एक बायोमेट्रिक थ्रू म्हणजे थंब लावून आणि एक ओ टी पीच्या थ्रू. त्यानंतर आधार लिंक तपासून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. तुमच्या नावामध्ये काही दुरुस्ती असेल तर नाव चे दुरुस्ती करून घ्या. त्यामध्ये सातबारा असेल, आधारवर असेल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या बँकेचं पासबुकवर नाव चेक करून घ्या. मनी ट्रान्सफरमुळे खातं बंद झाल्याचे अपडेट करा. म्हणजे ज्यांचे खाते कमी ट्रान्झॅक्शनमुळे तुमचं खातं जर बंद पडलेलं असेल तर खातं चालू करून घ्या. त्यानंतर इथं एफ टी ओ जनरेटेड म्हणजे पैसे येतील तुम्हाला, आर एफ टी म्हणजे तुम्ही चेक जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाईल. तर होल्ड स्टॉप रिजेक्टेड हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमचं काय दाखवत आहे पी एम किसानच्या पोर्टलवर. आता पी एम किसानचे जेवढे पात्र शेतकरी आहेत तर अशांनाच नमोचा हप्ता इथं मिळणार आहे. जेव्हा पैसे केव्हा येतील तर हप्ता दुरुस्ती केल्याच्या नंतर सात ते पंधरा दिवसाचा तुमच्या खात्यामध्ये पैसे तर क्रेडिट केलं जाईल किंवा चोवीस ते बहात्तर तासाच्या देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाऊ शकते. तर उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पी एम किसानचा हप्ता इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे पी एम किसानचा हप्ता आता जमा झालेला आहे, तर नमोचा हप्ता इथे तुमच्या खात्यात जमा होईल.